श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप अशा शुभेच्छा. स्वामी कृपेने तुमचे रक्षाबंधन खूप सुखाचं समृद्धीचं जावं, त्याचप्रमाणे तुमचं भावा बहिणीचं नातंसुद्धा खूप अतूट आणि प्रेमाचं राहो ही स्वामींच्यानी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी कोणता उपाय करायचा ते सांगणार आहे. पहा, रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन आपल्याला भद्रकाळामध्ये साजरी करायची नाही. त्यावरती सुद्धा मी काल व्हिडिओ टाकला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहिला असेल. भद्रकाळ कोणता आहे, भद्रकाळ कधी संपतो, राखी कशी घ्यायची, राखी कोणती बांधायची, राखी पौर्णिमा साजरी करण्याचा मुहूर्त कोणता, कोणत्या पद्धतीच्या राखीने आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये यश येणार आहे, त्याचं आयुर्योग्य उत्तम राहणार आहे, त्याचप्रमाणे त्याला उद्योग असो, व्यवसाय असो, त्याच्या जीवनामध्ये प्रगती कशी होणार आहे, त्या पद्धतीची राखी तुम्हाला या रक्षाबंधनाला तुमच्या भावाला बांधायची आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर निश्चित पाहू शकता. तर पहा, निश्चित सांगण्याचे तात्पर्य हे की रक्षाबंधन हा इतका पवित्र सण आहे, हा आपल्याला शुभ मुहूर्तावरती साजरा करायचा आहे. तर आजचा जो उपाय आहे, उपाय यासाठी आहे की पहा, प्रत्येक घर असतं, घर म्हटलं की वादविवाह, कलह, गैरसमज हे येतात. प्रत्येक घरामध्ये बहुतेक वेळा असं होतं की छोट्या छोट्या कारणावरून मोठमोठे वाद होतात. नवरा बायकोचं पटत नाही, मुलगा वडिलांबरोबर बोलत नाही, सासू सून बोलत नाही, नवरा बायकोंचं कंटिन्यू छोटे मोठे वादविवाद होत राहतात, किंवा घरात अचानकपणे काहीतरी संकट येतात, किंवा घरामध्ये खूप छान चालू होतं, अचानकपणे आजार येतात, अचानकपणे वेगवेगळ्या समस्या उद्भवतात, किंवा वाईट काहीतरी लहरी आपल्या घरामध्ये आहे असं आपल्याला जाणवतं, किंवा आपल्या घराला कोणीतरी काहीतरी काळी बाधा केली की काहीतरी झाले असं आपल्याला वाटतं. तर ज्यावेळेस तुम्हाला हे असं वाटतं त्यावेळेस निश्चितच अमावस्या, पौर्णिमा हे जे असतात त्यावेळेस आपल्याला खाली जाऊ द्यायची नाही. तर त्यावेळेस आपल्याला होता होईल तितकी सेवा, उपाय आणि तोडगे करायचे आहेत. आपण ज्यावेळेस सेवा, उपाय किंवा तोडगे करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप छान बदल होताना दिसतात, पॉझिटिव्ह बदल होताना दिसतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतात त्या समस्येतून आपल्याला त्वरित मार्गही काढता येतात. तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर प्रथम जो उपाय आहे यासाठी तुम्हाला लागणार आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळते. त्याचप्रमाणे आपल्या स्वामी केंद्रांमध्ये सुद्धा पिवळी मोहरी भेटते. अगदी 5, 10, 20 रुपयापर्यंत पॅकेट भेटून जातं आणि ती पिवळी मोहरीच तुम्हाला ह्या उपायासाठी घ्यायची आहे. काही पिवळी मोहरी नाही भेटली, आता व्हिडिओ उशिरा पाहिला तर काय, काही हरकत नाही. उशिरा जरी पाहिला तरी हा जो उपाय आहे हा संध्याकाळपर्यंत जरी तुम्ही केलात तरीही चालेल, काही हरकत नाही.
एका बाउलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी मोहरी काढून घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी काढून घ्यायची आहे. पिवळी मोहरी थोडीशी अगदी 2-3 चिमूट तुमच्या हातावरती घ्यायची, उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला एक रिकामी बाउलसुद्धा घ्यायची आहे. उजव्या हातावरती घ्यायची. तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, मुख्य उंबऱ्याच्या बाहेर उभं राहून आतल्या बाजूला तोंड करून उभं राहायचं आणि मुख्य दरवाजावरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे किंवा हे ओवाळून टाकायचं आहे. अगदी सुलट दिशेने, उलट दिशेने नाही तर सुलट दिशेने, जसे घड्याळाचे काटे फिरतात त्या दिशेने तुम्हाला 7 वेळा वरपासून ते खालपर्यंत तुम्हाला या पद्धतीने काय करायचं आहे, मुख्य दरवाजावरून ओवाळून 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. हे ओवाळून झालं की 7 वेळा ओवाळून झालं की त्या जी रिकामी बाउल घेतली त्यामध्ये ही मूठ सोडायची. त्यानंतर ना पुन्हा चिमूटभर मोहरी घ्यायची. तुमच्या स्वतःवरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला सुलट दिशेने फिरवून घ्यायची. स्वतःवर सुद्धा हा उतारा करून घ्यायचा. त्यानंतर 7 वेळा फिरवून झालं की पुन्हा त्या बाउलमध्ये टाकायची. पुन्हा मोहरी घ्यायची. तुमची मुलं असतील, मुलांवरून 7 वेळा फिरवून त्यामध्ये टाकायची. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला नवीन चिमूट, दोन चिमूट मोहरी पिवळी घ्यायची उजव्या हातामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीवरून सुलट दिशेने 7-7 वेळा ओवाळून ही मोहरी तुम्हाला त्या बाउलमध्ये टाकायची. बाउलमध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक रिकामी पंती घ्या किंवा एखादं म्हणजे ज्यामध्ये तुम्ही धूप वगैरे जाळता ते भांडं घ्या किंवा एखादी याची पत्र्याची वाटी घ्या किंवा एखादं मातीचं भांडं वगैरे काही घ्या, तर ते घ्यायचं. रिकाम्या ठिकाणी तुम्हाला जायचं, रिकाम्या ठिकाणी जायचं, ती मोहरी घेऊन रिकाम्या ठिकाणी जायचं, तो दिवा वगैरे घेऊन. जर तुमच्याकडं गौरी असेल, पहा गाईच्या शेणाची जी गौरी असते ती गौरी असेल तर उत्तम, गौरी नसेल तर फक्त कापूर घ्या. कापूर भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाहीच भेटला तर जो कोणता कापूर भेटेल तो घेतला तरीही चालेल. कापूर, पंती आणि पिवळी मोहरी जे आपण ओवाळून घेतलेली आहे त्या मोहरीची बाऊल आणि मातीची पंती वगैरे हे सर्व आणि काडीपेटी हे सर्व घेऊन मोकळ्या ठिकाणी जायचं. तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तेथे जाऊन किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी उभं राहून जरी तुम्ही हे केलं तरीही चालेल. आपल्याच दरवाजाच्या बाहेर उभं राहून आपल्याला हे करायचं आहे, कारण आपण कोणताही उपाय आपल्याला समाधान भेटावं, आपल्याला एखाद्या समस्येतून आपलं निरसन व्हावं किंवा आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरातील सर्व जे काही वातावरण कलुषित झालेलं आहे ते सुरळीत व्हावं, आपल्या घरातील सर्व काही ज्या बाधा आहेत, ज्या लहरी आहेत त्या दूर व्हाव्या म्हणून आपण उपाय करतोय. आपण ना की कुणाला त्रास देण्यासाठी किंवा काही करण्यासाठी उपाय करतोय आणि ह्या उपायाने कुणाला त्रासही होत नाही, उलट आपल्या घरामधील निगेटिव्हिटी निघून जाऊन पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते, म्हणून आपण हा उपाय करतोय. म्हणून आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच आपल्याला हे केलं तरीही चालेल किंवा मोकळ्या ठिकाणी जाऊन जरी केलं तरीही चालेल.
तिथे जायचं. त्या पंतीमध्ये त्या भांड्यामध्ये जे मोठं तुम्ही भांडं घेतले मातीचं म्हणा किंवा लोखंडी एखादं भांडं, तर त्यामध्ये गौरी असेल तर गौरी ठेवा, त्यावरती कापूर ठेवा, कापूर प्रज्वलित करा आणि त्यावरती तुम्हाला ही जी पिवळी मोहरी उतारा केलेली तुम्ही आहे ती टाकायची आहे. आणि हे पुरेपूर जळेपर्यंत तुम्हाला तेथेच थांबायचं आहे. पुरेपूर जळू द्यायचं. पुरेपूर जळाल्याच्या नंतर ती जी त्यातली राख आहे ती राख तुम्हाला काय करायचं आहे, तिथे निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी थोडासा खड्डा करा, त्यामध्ये जरी गाडून टाकली तरीही चालेल किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल. त्यानंतर जर तुमचं ते उपयोगाचं भांडं असेल तर तुम्ही घरी आणलं तरी चालेल किंवा तुम्हाला लागत नसेल तर तिथं जरी सोडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी केलं तरीही चालेल. ती राख वगैरे शांत होऊ द्यायची आणि शांत झाल्याच्या नंतर ना ते उरलेले जे काही त्यामध्ये सामुग्री आहे ही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा एखाद्या झाडाच्या खोडाच्या तिथे खड्डा करून गाडून टाकायची. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तेथून तुम्हाला डायरेक्ट घरामध्ये यायचं. घरामध्ये आलात की डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं. बाथरूममध्ये गेलात की स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, स्वच्छ चूळ भरायची आणि त्यानंतर तुमचं जे काही काम आहे ते तुम्हाला करायचं आहे. पहा, हे उपाय केल्यामुळं काय होते, ते आपल्या घरातील जी काही अवलक्ष्मी आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह होण्यास मदत होते आणि आपले मनावरती जो काही आळस आलेला असतो किंवा जी काही निगेटिव्हिटी किंवा जी काही नकार घंटा आपल्या घरात वाजत असते ती दूर होते. त्याचप्रमाणे आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह होतं आणि घरामध्ये सुख, शांती, समाधानसुद्धा या उपायामुळे लाभतं. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा जे सांगायचं म्हटलं तर आपण बहुतेक सर्वच जण हा उपाय करतो. प्रत्येक पौर्णिमेला आपण काय करत असतो, एक दिवा लावत असतो. आता दिवा कशा पद्धतीने लावायचा, तर एक मातीची पंती घ्या, मातीची पंती घ्या, दोन वातीची एक वात तयार करा. शुद्ध तुपाचा दिवा जर लावला तर अतिशय उत्तम. शुद्ध तूप नाही भेटलं तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल भेटलं तरी चालेल. तर ते तेल घ्यायचं आणि जिथे कुठं पिंपळाचं झाड आहे तेथे तुम्हाला हा दिवा लावण्यासाठी जायचं. जाताना एक कलश भरून पाणीही सोबत घेऊन जायचं. तेथे जायचं, पिंपळाच्या झाडाला प्रथम पाणी अर्पण करायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली का, तर आपणा सर्वांना माहिती आहे पिंपळ वृक्षाच्या तेथे माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मीची आपण सेवा जर केली तर निश्चित नरहरी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा होते आणि माता लक्ष्मीची सेवा केली तर भगवान विष्णूंची सेवा होते आणि त्या जो व्यक्ती ती सेवा करतो त्या व्यक्तीच्या घरामध्ये कधीही धनाची, पैशाची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मी सदैव त्या व्यक्तीवरती प्रसन्न राहते. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीची या पद्धतीने दर पौर्णिमेला सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे दिवा लावल्याच्या नंतर ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 51 किंवा 108 वेळा जरी जप केला तरीही चालेल.
त्यानंतरनं घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतरनं सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या अंगणामध्ये तुळस आहे तर तुळशीची निश्चित तुम्ही रोज पूजा करत असाल, रोज धूपदीप अगरबत्ती लावत असाल तरीही पौर्णिमेला न चुकता तुम्हाला सकाळीसुद्धा धूपदीप अगरबत्ती लावा. त्यानंतर सायंकाळीसुद्धा तुळशी मातेला पाणी जल अर्पण करा आणि त्यानंतर हळदी कुंकुम अर्पण करा. स्वतःच्या कपाळालाही लावा आणि तुळशी मातेला सुद्धा तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशी माता नरहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशी मातेची नरहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही काढता पाया घेत नाही. त्या घरामध्ये कधीही धनाशी पैशाशी रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम उद्भवत नाही. जेव्हापासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा अगदी त्याच दिवसापासून त्या क्षणापासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसतील. खूप सुंदर अशी ही सेवा आहे. निश्चित सर्वांनी ही सेवा करा. यामध्ये तुम्ही किमान एक जरी सेवा केली तरीही तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसतील. तुमचा उद्योग असो, तुमचा व्यवसाय असो, त्यामध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल. त्याचप्रमाणे तुमचे पैशा रिलेटेड जे काही प्रॉब्लेम, ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर होताना तुम्हाला दिसतील. खूप छान ह्या उपायांमुळं आपल्या जीवनात बदल होतात. घरातील आजारपण दूर होतात. त्याचप्रमाणे घरामध्ये धन धान्य पैसा पाणी सर्व काही एकदम व्यवस्थित राहतं. कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. निश्चित पहा, तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हे उपाय करायचेच आहेत, न चुकता यातील एक तरी उपाय किमान करत चला. निश्चित सांगितलेली पहा तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.